कर्तृत्वाने मोठा असतो धर्माची दारू आणि जातीची नशा अत्यंत वाईट असते लक्षात ठेवा धर्माने तुम्ही फार काळ टिकू शकत नाही परंतु कर्माने कर्तृत्वाने तुम्ही चिरकाल टिकू शकता धर्माने तुम्ही भावनिक राजकारण करू शकता तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असले तरीही कर्माने मात्र तुम्हाला जग एवढं मोठं असतं की तुम्ही तुमच्या कर्तृत्वाच्या जोरावर काहीही करू शकता पण भावनिक राजकारण करून वेड्याचं सोन घेऊन कदाचित स्वतःच्या स्वार्थासाठी अविचारी लोकांना आणि कृतीला सोबत घेऊन वेळोवेळी धर्माचं राजकारण केलं जात विकासाच्या राजकारणावर चर्चा करायला तुमच्याकडे उदाहरणं नसतात धर्माच्या नावावर तुम्ही लोकांना भोलतापांना बळी पाडू शकता कदाचित धर्माच्या नावावर तुम्ही विकासाचा मार्ग दाखवू शकत नाही त्याचं कारण सुद्धा असच आहे तुम्ही कुठल्याही पक्षातले असू द्या कुठल्या एका पक्षाला बोलत नाही मी अखंड हरिनाम सप्ता तुम्हाला खंड पडलं तर तुम्हाला खरं कळत म्हणून जगद्गुरु संत तुकाराम तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये नेहमी खरं सांगितलं जात सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानलेली नाही बहुमता सत्य असत्य तपासण्याची कुवत हिंमत आणि तुम्हाला वेळ मिळाला पाहिजे मित्रांनो आमचा प्रॉब्लेम भावनिक राजकारणामध्ये भावनिक विचारामध्ये आणि भावनिक गोष्टीमध्ये जातो आम्हाला खरं काय आणि खोटं काय कळू द्यायलाच मार्ग नाही कारण आम्ही आमच्या विचारांनी कधीच चालत नाही वागत नाही भूमिका घेत नाही आम्हाला नेहमी दुसऱ्याने आदेश द्यावा लागतो मी ज्या धर्माचं उदाहरण दिलं सुरुवातीला तो धर्म म्हणजे मी धर्माबद्दल चर्चा नाही करत तर तुमच्या विचारातला जी कर्माचा वेगळा सिद्धांत मांडलाय जो तुम्हाला फक्त आदेशावर चालवतो मी त्या धर्म संकल्पनेबद्दल चर्चा करतोय सध्या समाजाची परिस्थिती अशी झाली अशी आहे की भावनिक वातावरणावर भावनिक गोष्टीवर धर्मांध गोष्टी बद्दल लोकांना एवढं प्रेम आणि पुळक असतो कारण तिथं डोकं चालवायचं नसत पूर्वी म्हणतात बघा की याचा मेंदू गुडघ्यात आहे त्याचं कारण आहे तो काही चिकित्सा करत नाही आपलं एका दुसऱ्याच आहे खरं की खोट आहे सत्य मानायचं का असत्य मानायचं हा विचार जो करत नाही तो तोड्यात असतो आज तशी मानसिकता तुमची माझी आपल्या समाजाची झाली प्रत्येकाने वेगळा वेगळा पडदा आपल्या डोळ्यावर ओढलाय धर्मापेक्षा माणूस मोठा आहे का माणसापेक्षा धर्म मोठा आहे हे आम्ही समजून घ्यायला तयार नाही कायदा सुद्धा सांगतो कायदा सुद्धा कायदा सुद्धा जिवंत माणसाला प्रथम प्राधान्य देतो मग त्याचे वेगळे वेगळे कर्म सिद्धांत जात धर्म समूह ही नंतरची गोष्ट आहे एखादा जर गुन्हेगार गुन्हेगार हा कशा प्रवृत्तीचा असतो गुन्हेगार हा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अगोदर मानसिक कुणाचा तरी गुलाम असतो मानसिक ताणतणावा तणावा पोटी तो काहीतरी गुन्हा करतो कुठला एखादा चांगला सुसंस्कृत माणूस घरातून उठला आणि गुन्हा करायला गेला आणि गुन्हा करून लगेच वापस आला असं होत नाही त्यांनी काहीतरी प्लॅनिंग केलेलं असतं तसच झालंय आमच्या भावनिक सामाजिक समाजकारणाची आणि राजकारणाची परिस्थिती आम्ही वैचारिक अंधश्रद्धा एवढी पाळतोय आम्ही धार्मिक अंधश्रद्धा एवढी पाळतोय आम्ही जातीवादी अंधश्रद्धा एवढी पाळतोय आम्ही आमचं स्वतःच चा काहीच अस्तित्व आहे की नाही आम्ही कधी चिकित्सा करत नाही नेहमी दुसऱ्याचा जय जे, जे म्हणण्याच्या नादामध्ये आम्ही आमचं कर्तृत्व स्वातंत्र्य आणि जगण या सगळ्या गोष्टी आम्ही विसरून गेलोय आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळेना झाल्यात हे आमचं पाप आहे का हे आम्हाला भोगावं लागतंय हेच आम्हाला कळायला मार्ग नाही मी सुरुवातीला याच्यासाठी म्हणलं धर्माची दारू आणि जातीची नशा धर्म हा एक नाहीये जगामध्ये भरपूर धर्म आहे जाती आणि पोट जाती सुद्धा आहेत कुठल्या एका विशिष्ट धर्माबद्दल इथं चर्चा सुरू नाही माणूस नंतर जन्माला काहीतरी त्याला शिक्का मारूनच नंतर जन्मल्यानंतर त्याला माणसात सोडलं जात आहे आम्ही आमच्या विचारांशी कॉम्प्रोमाइज करून घ्यायला इतके मशगूल झालोय की आम्हाला कोण आहे आणि कोण लहान आहे कळायलाच मार्ग नाही बरेच असे काही लोक आहेत जे भोंदुगिरी करतात बरेच असे पुढारी आहेत जे पूर्वी गुन्हेगारी करायचे आणि बरेच असे फसवे लोक आहेत जे आयुष्यभर लोकांना चुना लावत आले अशाच माणसाच्या हातात धर्म सत्तेच्या अर्थ अर्थसत्तेच्या चाव्यात प्रसार प्रसार माध्यम सत्तेच्या चाव्यात या सगळ्यांच्या हातामध्ये या देशाची अर्थव्यवस्था आहे या सगळ्यांच्या हातामध्ये प्रचार प्रसार माध्यमाची सुद्धा अवस्था आहे तुम्हाला आम्हाला ते खर कळू द्यायच्या आतच तुम्हाला आम्हाला हॅंग करून टाकतात मित्रांनो अशा काही लोकांपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे जे तुम्हाला वेळोवेळी भोलता बळी पाडतायत तुम्ही अशा काही लोकांपासून सावध राहिलं पाहिजे की जे तुम्हाला सांगतात एक आणि करतात एक तुम्ही अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे फक्त पैशाच्या जोरावर राजकारण समाजकारण करतायत करता त्यांचे खायचे दात वेगळे आहेत त्यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत त्यांचे स्वार्थी दात वेगळे आहेत ते कितीही सेवा देण्याचं काम करत असतील आर्थिक मदत करण्याचं काम करत असतील किंवा दान धर्म करत असतील त्यांच्या पाठीमागे त्यांचा स्वार्थ अडलेला आहे एखादा सामान्य माणूस सुद्धा त्याचे दहा रुपये कॉन्ट्रीब्युशन देतो हा त्याचा परमार्थ आहे त्याची ती देण्याची इच्छा आहे परंतु असा एखादा माणूस असतो हजारो कोटीचा मालक असतो पण त्याने दोन पाच हजार दिलेले असतात तो त्याचा परमार्थ नसतो तो त्याचा स्वार्थ असतो तो तुम्हाला विकत घेण्याचं काम करतो अशा वृत्तीची माणसं सध्या समाजामध्ये पाऊलो दिसत आहेत आणि ही सगळी माणसं प्रत्येक जातीमध्ये धर्मामध्ये प्रांतामध्ये पंथामध्ये आणि तुमच्या माझ्या समाज व्यवस्थेमध्ये सुद्धा वळवळ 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 करतायत ही माणसं फार घातकी आहेत या माणसापासून सावध राहिलं पाहिजे माणूस म्हणून इथल्या व्यवस्थेने तुम्हाला जगायला शिकवलंय आणि जिवंत माणसाचं संरक्षण करायला शिकवलंय आणि सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करायला शिकवलंय आणि स्त्रीचा सर्वोच्च आदर सन्मान वागणूक आणि तिला जगायला स्वातंत्र्य द्यायचं सगळं ठरवलंय ठरलंय पण आपली व्यवस्था ती करत नाही आपली व्यवस्था सगळ्या गोष्टीचं फक्त शोषण करण्यासाठी जन्माला आलेली आहे की आपली आहे का नाही हे तपासा अगोदर म्हणून मी आपल्याशी चर्चा करतोय विनाकारण कोणतरी काहीतरी सांगत एखादा प्रोजेक्ट इव्हेंट देत आहे आणि मग त्याच्या मागे सगळे हुरुळून जात आहे जरा विचार करा जरा चिकित्सा करा त्याच काहीतरी आडलय म्हणून तुमच्या दारात येत तुम्हाला भूतापांना बळी बरी पाडलं जाणार आहे तुम्हाला वेड्यात काढलं जाणार आहे तुम्हाला आजपर्यंत झालेला त्रास सुद्धा विसरून जायला लावणार आहेत एवढंच काय तुम्ही सुद्धा विसरणार आहात आणि सगळे विसरून परत मूर्खाच्या हातात चाव्या व्याधी आहात फक्त त्यापासून सावध राहा बाकी सगळे व्यवस्थित होईल विचार करा मी जे सांगतोय ते धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय जास्तीत जास्त शेअर करा फॉलो करा आणि आपल्या लोकांपर्यंत पाठवा सबस्क्राईब करायला विसरू नका करा।